चांगलं होऊ राहिलं आपलं.
सर नमस्कार.
नमस्कार. माझं नाव नवनाथ मधुकर बोरसे.
कुठून आले आपण?
अं, अक्षरशः माझी कंडिशन अशी झाली होती का मला स्वतः चालता येत नव्हतं, कमरेचा प्रॉब्लेम झाला होता. मी दवाखाने केले, लोणीला गेलो, त्याच्यानंतर संभाजीनगरला गेलो, अं, राहिलेलं मग नंतर शिर्डीला गेलो मी. त्याच्यानंतर एक्सरे काढले, एक्सरे काढल्याच्यानंतर एम आर आय केला, त्याच्यात मला ऑपरेशन सांगितलं गेलं. ऑपरेशन सांगितल्याच्या नंतर अं, मी यूट्यूबला अ, किंवा इंस्टाग्रामला माझ्या भावाने ते व्हिडिओ बघितला आणि त्याने मला नंबर दिला. नंबर दिल्याच्यानंतर आम्ही कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट करून दीडशे किलोमीटर अंतरावर आलो आम्ही. आल्याच्यानंतर अ, मी जेव्हा इथं बघितलं तर मी भरोसा ठेवला नाही कोणत्या गोष्टीवर, कारण हे सगळं वातावरण पाहून अ, मला कोणत्या गोष्टीचा भरोसा पटला नाही. पण अ, मनात एक शंका झाली का आपण इथपर्यंत आलोच, आल्याच्यानंतर आपला एवढा खर्च झालाच, मग आणखीन थोडा झाला तर काही फरक होणार नाही, मग आपण ट्रीटमेंट करून बघू. तर मी पहिल्या वेळेस ट्रीटमेंट केल्याच्यानंतर मला त्या गोष्टीचा खूप मोठा अनुभव आला. अनुभव आल्याच्यानंतर मी बरंच माझ्या मनाने चालायला लागलो, शेती उद्योग करायला लागलो थोडेफार. आणि त्याच्यानंतर हा माझा दुसरा चक्कर असल्या कारणानं मी आता परत ट्रीटमेंट केली तर आज मला एकदम मोकळं मोकळं अंग वाटतं आणि मला चालण्याला त्याला त्रास कमी झाला, कंबर पण अ, दुखणे कमी झाले. तर माझ्या मते तुम्ही सुद्धा एक वेळेस भेट देऊन बघा, असा काही त्रास असेल तर. दवाखान्यापेक्षा हे योग्य आहे, कारण दवाखान्यामध्ये ऑपरेशन वगैरे करणे ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि तुम्ही ऑपरेशन केल्यापेक्षा आपलं ह्याच महालक्ष्मी हा, तर याला जर तुम्ही भेट दिली किंवा अनुभव घेऊन पाहिला तर तुम्हाला याच्यातून काहीतरी लक्षात येईल.
पेन रिलीफ सेंटर.
आल्याच्या नंतर तुम्ही काय होईल ते लक्षात घ्या आणि मग पुढली प्रक्रिया राबवा.
धन्यवाद सर.
नमस्कार.